Kolhapur जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे. मतदान केंद्रापासून शंभर मीटर परिसरात मोबाईल वापरण्यास मनाई आहे. नियम मोडल्यास गुन्हे दाखल करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. दरम्यान आचारसंहिता लागल्यापासून आतापर्यंत बारा कोटी त्र्याण्णव हजार रुपयांचा ऐवज जप्त केल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली.
विधानसभा निवडणुकीच्या जाहीर प्रचाराची आज सांगता झाली. वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईल. या पार्श्वभूमीवर Kolhapur चे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषद घेतली. जिल्ह्यात दहा विधानसभा मतदारसंघासाठी तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्र आहेत, तर तेहतीस लाख पाच हजार अठ्ठ्याण्णव मतदार आहेत. निवडणूक कामासाठी सोळा हजार दोनशे सत्तावीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकोणीस नोव्हेंबर रोजी मतदान केंद्रांकडे ईव्हीएम घेऊन कर्मचारी रवाना होतील. या कामासाठी पाचशे वाहनांचा वापर केला जाणार आहे. मतदान केंद्रापासून शंभर मीटर परिसरात मोबाईल वापरण्यास बंदी आहे. नियमाचं उल्लंघन करणाऱ्यांवर तत्काळ गुन्हे दाखल होतील. पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग अशा एकूण चार हजार सहाशे सदतीस मतदारांनी गृहमतदानासाठी नोंदणी केली होती. दोनशे नऊ पथकांमार्फत दोन वेळा त्यांच्या घरी भेट देण्यात आली. त्यातून चार हजार चारशे तीस इतकं गृहमतदान झालंय, तर दोनशे सात व्यक्ती त्यांनी दिलेल्या पत्त्यावर आढळून आलेल्या नाहीत, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. जिल्ह्यात आचारसंहिता भंगाचे एकवीस गुन्हे दाखल झाले, त्यापैकी तेरा गुन्हे अदखलपात्र होते. विनापरवाना बॅनर लावणं, सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट पाठवणं अशा आठ तक्रारींची गांभीर्यानं दखल घेतली आहे, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. एकूणच निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शीपणे पार पाडण्यासाठी प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून मतदानाचा टक्का वाढवण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय.
Kolhapur जिल्ह्यामध्ये जे तेहतीस लाख पाच हजार अठ्ठ्याण्णव मतदार आहेत, सर्व मतदारांना नम्र आव्हान आहे. प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केलेली आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस हजार कर्मचारी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मतदानाच्या दिवशी कार्यरत राहणार आहेत. सर्व मतदान केंद्रांवरती ज्या बेसिक सुविधा दिल्या पाहिजेत, पाण्याची व्यवस्था, रांगेचं नियोजन, ही पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर सर्व मतदारांनी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा ही जी आपली मतदानाची वेळ आहे, या वेळेमध्ये मतदान केंद्रावरती यावं, लोकशाहीने आपल्याला दिलेला मतदानाचा हक्क बजावावा आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये मतदानाची टक्केवारी राज्यामध्ये अग्रेसर राहण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. या सर्व निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया पारदर्शक आणि शांततामय वातावरणामध्ये पूर्ण करण्याच्या अनुषंगाने सर्व तयारी प्रशासनाने केलेली आहे.
जिल्ह्यात काही मतदान केंद्रांवर नाविन्यपूर्ण संकल्पना राबवल्या जाणार आहेत. मधाचं गाव, कुस्ती पंढरी, रेशीम लागवड, लेक वाचवा, प्लास्टिक बंदी, क्रीडा नगरी आणि हरित गाव अशा संकल्पनांचा त्यामध्ये समावेश असेल. आचारसंहिता लागू झाल्यापासून Kolhapur जिल्ह्यात बारा कोटी त्र्याण्णव हजार रुपयांचा ऐवज जप्त केलाय. त्यामध्ये रोख रक्कम, मद्य आणि इतर साहित्याचा समावेश असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी समाधान शेंडगे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ उपस्थित होते.